तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आजचा आपला शो आहे वाशी थिएटरला, विष्णू भावे नाट्यगृह वाशी, Bhima tumha Vandana हा आपला शो आहे आज. तर मी आज जॉबला पण नाही गेलो, डायरेक्टली आज म्हटलं थांबूया घरी आणि शोला जाऊया. लास्ट ब्लॉगमध्ये त्या शोची आपण प्रॅक्टिस तुम्ही बघितलाच असाल, जे आपण प्रॅक्टिस केली होती घाटकोपरला रमाबाईमध्ये. तर आज तो दिवस आहे, आज शो आहे आपला Bhima tumha Vandana. महामानवास मानवंदना देण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम करणार आहोत. तर आपल्या ब्लॉगमध्ये, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा. आपली इंस्टाग्राम I D आहे Ary Ratnagirikar आणि तेच आपल्या यूट्यूब चॅनलचं देखील नाव आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही एंडिंगपर्यंत बघा आणि कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी फ्रेश वगैरे होणार आहे, त्यानंतर मी निघणार आहे. तिथे टायमिंग आहे साडेपाचचा, पण आम्हाला कॉल टाईम दिला I think दोन तीन वाजता आम्हाला पोहोचायचं आहे. तर आता बरोबर वाजले सव्वा बारा आणि आता आम्हाला फ्रेश व्हायचं आहे आणि एक वाजेपर्यंत आम्ही निघणार आहोत. तर आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा आणि Bhima tumha Vandana हा कार्यक्रमसुद्धा एन्जॉय करा आमच्यासोबत. ठीक आहे, मी तुम्हाला भेटतो डायरेक्टली आता स्टेशनला. तर मी आता फायनली निघालोय आणि मला जायचं होतं चालत, पण म्हटलं रिक्षाने जाऊया कारण लेट झालंय. आणि आपल्यासोबत आहेत सगळे टीम मेंबर्स, ते पण रिक्षाने चालले. आणि हा मी नवीन घेतला आहे, म्हणजे मला दिला आहे. सो मी या लुकमध्ये कसा वाटतोय हे पण नक्की सांगा. ठीक आहे, तर फायनली आता मी पोहोचलोय रिक्षातून स्टेशनला दिव्याला. आणि आपलं पब्लिक तिकडे एकदम खूप लांब गेलंय, हे बघा तिथे आहेत आणि मी इथे आहे. तर आता आम्ही पोहोचलोय वाशीला आणि लागलेली खूप भूक, सकाळ पण होतं. सो सनी पण आलाय, तर म्हटलं आपण खाऊया आता. तर हे बघा छोले, काय रे, chole bhature. Okay, chole bhature. I don't, जाऊ दे, समजलं असेल तुम्हाला. सो पहिला आम्ही खात, मग मी भेटतो तुम्हाला. ठीक आहे, फायनली आपण तिथं पोहोचलोय चेंजिंग रूममध्ये आणि आपल्यासोबत खूप दिवसांनी आहे ओमकार दादा. जय भीम. जय भीम. सनी हा याच्या चेहऱ्यावर तर बारा वाजलेत, तो मध्ये कॉन्फिडन्स नाही आहे. बघू आता काय करतोय.
हा हा आणि हा आपला आहे आजचा स्टेज. इथे एल ई डी वरती आपल्याला दिसतोय. मी डायरेक्टली तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो. खूप दिवसांनी आम्ही शो करणार आहोत सोबत. आणि इथं आपला बॅनर लागलाय भीमा तुम्हा वंदनाचा, पर्व सहावे. कशात? हा मला विचारतोय ह्याच्यात बॉटल टाकू का? अरे बॅ काय अनपढ़ कहाँ से आते हो रे? ये रखा किस लिए? टैप दिखाओ आपका, टैप दिखाओ.
ए चल ब्रो.
चला ये कट कर दूंगा.
भाई टॅब दिखा ना.
ए हाय दादा, कसा आहेस? हो हो
हॅलो रमेश काळे, रमेश भाऊ, संभोजी दादा, संभोजी दादा.
तर आता आम्ही खाल्लेलं पिल्लेलं सगळं आता आम्ही आलेलो इथे
रमेश काळे यांनी विचारांची संपर्क साधावा.
और हमारे बीच में आ गए.
माननीय रमेश काळे कुठे असतील?
ब्लॉग मध्ये बोलू दे.
काय?
मी तयारी करतोय
हा ना,
आणि आमची तयारी झाली आहे.
येस, तयारी आपली झाली आहे, माझी चालू आहे, त्यांची काय झालेली आहे ऑलरेडी. टीका फक्त लावायचं. तर खूप दिवसानंतर आपण आज शो करणार आहोत आणि या आपल्या गर्ल्स आहेत. तुम्हाला कसं फील होतं तुम्ही आज परफॉर्मन्स करत नाही आहात?
आज मला खूप वाईट वाटतंय मनापासून की मी आज
दीडशे रुपये ओव्हर.
डेढ़ सौ रुपया कट.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
कोई सुनेगा ना भाई, मर्डर हो जाएगा.
मला नाही मिळाले अरे हा करतो, मी करते आहे.
ठीक आहे, ऑल the best सगळ्यांना, चांगलं करा काय.
पुस्तक घे, पुस्तक हातात घे ना.
तर परफॉर्मन्स करून तर आपला खूप वेळ झालाय आणि मला आलाय कंटाळा. किती वाजले आता?
अकरा पंचवीस.
जे काय असेल ते कंटाळा कंटाळा काय असेल ते, बट आलंय अकरा अकरा चोवीस झाले आणि परफॉर्मन्स झालेला दहा वाजता.
अकरा चोवीस पंचवीस. चोवीस.
आता झाले दीड तास. दीड तास आम्ही इथं बसून आहे. तर ही अवस्था तुम्हाला कशी वाटते सांगा मला.
भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, नाव हे गाजतै हो जगभर, नाव हे गाजतै हो जगभर.
फायनली आमचा परफॉर्मन्स झाला आता. त्याच्या आम्हाला खूप भीती वाटत होती, कारण because आमची सिंगरसोबत रिहर्सल झाली नव्हती, तरी पण आम्ही फाडलाय, तर समाधान आहे का, बरोबर ना?
बेस्ट परफॉर्मन्स. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आजचा ब्लॉग पण तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आपल्या कार्यक्रमाला खूप सारे सेलिब्रिटीज आलेत, त्यामध्ये आपल्यासोबत राहुल दादा पण आहे,
बऱ्याच लोकांनी पाहिला असेल.
या आपल्या टीम मेंबर्स आहेत
यांचा रोल आहे, रोल आहे
आणि हा पण जो आपला परफॉर्मन्स बघायला आलाय त्यांना पण बघू, ज्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आहे प्रॅक्टिससाठी फर्स्ट डेपासून.
यांना पण करत असतात.
धन्यवाद.
समाजसेवक जागृत होतो.
आजचा व्लॉग आणि आजचा व्हिडिओ एन्जॉय करा आणि आमचा शो कसा वाटला तेही नक्की सांगा. तर आत्ताच आमचा शो सक्सेसफुल झाला आहे आणि फुल एन्जॉय केला आहे आम्ही. आणि आता बरोबर वाजले साडेबारा, तर आता आम्ही घरी चाललोय. तर बघूया ट्रेन मिळते की नाही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटेन नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा, टाटा, बाय बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.